हा जो रोड आहे हा खेडवरून आलेला आहे व हा जो रोड आहे हा पोलादपूरपासून आलेला आहे व हा जो रोड आहे येथून आपल्याला जायचं आहे महिपतगड व sumargad येथे.
पाच मिनटं झाले आपण त्या ठिकाणी आपली गाडी लावली आहे व आपण आपला ट्रेक चालू केला आहे. पंधरा ते वीस मिनटाचा ट्रेक आहे. वीस मिनटात आपण गडावर पोहोचून जाऊ. समोर पाहिलं तर आपणाला sumargad दिसत आहे. वाडी
तो पुरुष पाहू शकतो तिथे आहे.
रस्ता आहे तो आपल्याला मंदिराकडे घेऊन जातो आणि आपण ज्यावेळेस खाली असतो तर तो हा बुरुज आपल्याला खुणावत असतो. त्याही बुरुजावर जाणार आहे. प्रथम आपण मंदिर व मंदिराच्या आजूबाजूचा परिसर किंवा त्या बाजूच्या वास्तू सर्व पाहणार आहोत व नंतर आपण सर्व किल्ला. झाडी खूप आहे. थोडं पुढं आल्यानंतर असे आपणाला वास्तूंचे अवशेष आता दिसायला सुरुवात झाली आहे. हे पहा, हे पहा, असे वाड्याचे अवशेष खूप मोठ्या प्रमाणात पाहायला भेटत आहे तिथे. असे सिक्वेन्समध्ये असे याही बाजूला आहेत, अजून सुद्धा पुढं भेटून जातील. हे पहा, अखंड मालिकाचाही खूप लांब वरपर्यंत आपणाला असे वाड्याचे अवशेष पाहायला भेटत आहेत. खूप मोठ्या प्रमाणात पसार आहे. वाड्याचे अवशेष याही ठिकाणी पाहायला भेटत आहेत असे.
या ठिकाणचे आता अवशेष पाहून आपण पुन्हा जो मंदिराचा बोर्ड आहे त्या ठिकाणी जात आहे. पाहू शकतो आपण या ठिकाणी वाड्याचे अवशेष आहेत असे. या ठिकाणी होण्याचे खूप मार्ग आहेत, त्याच्यामुळे सावध या. या ठिकाणी आम्ही इकडे गेलो होतो या बाजूला, परंतु तो चुकीचा आहे. अशा मार्गाने वर जायचं आहे आपणाला. दहा ते पंधरा मिनिटात मंदिरापाशी पोहोचून जातो आपण. इथं आहे व या ठिकाणी पाणी जाण्यासाठी होलसुद्धा आहे. या लाईटच्या पोलच्या दिशेने आपल्याला जायचं आहे कंटिन्यू चालत. विहीर, पहिली विहीर ही पहा, पाणी भरपूर आहे विहिरीमध्ये. ही विहीर पाहून झाल्यानंतर आपणाला सरळ या झाडीमध्ये जायचं आहे व झाडीमधून दहा मिनिटे चालत गेल्यानंतर आपण मंदिरापाशी पोहोचणार आहे, महादेवाच्या मंदिरापाशी. वाटेमध्ये आपणाला थोडी तटबंदी वगैरे सुद्धा लागणार आहे. तर चला पटकन जाऊन करून येऊ ते आपण. तटबंदी पाहायला भेटत आहे. हे पहा, अशी तटबंदी थोडीशी पाहायला भेटत आहे. असे दगड वगैरे व्यवस्थित पूर्वीच्या काळचे तटबंदी वगैरे पाहायला भेटत आहे. मगाशी आपण या अशा रोडने आलो होतो, या ठिकाणापर्यंत आपण आलो होतो व या ठिकाणावरून आपण पुन्हा पाठीमागं गेलो होतो. हे पाहू शकतो जसं.
दिवसानंतर किल्ला केलेला आहे. प्रत्येक एक महिन्यानंतर मी किल्ला केला आहे. Four hundred and fifty two number किल्ला, ज्याचे नाव आहे महिपतगड.
आणि आपण आता महिपतगडाच्या महादेवाच्या मंदिरापाशी पोचत आहे. ते पहा, समोर महादेवाचं मंदिर आहे. सुंदर व सुरेख मंदिर आहे किंवा वाड्याचे अवशेष आहेत. प्रथम ते पाहू. हे असे या वरचं पाहू, वरचा भाग.
या ठिकाणी एक देवीचं मंदिर आहे. मंदिर पाहायला भेटत आहे आपल्याला, देवाचं मंदिर. अवशेष असे. हे पहा, ही सदर असावी या ठिकाणची. हे पहा, या ठिकाणी पाण्याची सोय आहे, पाणी पिण्याची. असा परिसर. या बाजूला समाधी आहे, त्याही बाजूला आहे. व आतल्या बाजूसुद्धा काही अवशेष आहेत, तेही पाहू आपण. प्रथम आत मंदिरामध्ये जाऊन येऊ. तोफगोळा मंदिर परिसर, पारेश्वर देवाचे मंदिर आहे. हे पहा, खूप सुंदर. या बाजूला हे असं घंटी वगैरे ठेवली आहे. हे सर्व समय आपण आणि एक समाधी आहे, हा तलाव आहे. या ठिकाणी एक समाधी, ही एक समाधी व तसंच पुढच्या बाजूला काही अवशेष वगैरे आहेत वास्तूचे, ते पाहून येऊ. हे पहा, ही एक समाधी व ही एक समाधी. आपण आता या झाडीमध्ये समोरच्या बाजूस काही अवशेष वगैरे आहेत ते पाहून येऊ प्रथम. या ठिकाणी होळीचा माळ याला बोलले जाते. या ठिकाणी होळी खेळली जाते. आपण आता अजून पाहू काय अवशेष. आल्यानंतर अशा आपल्याला या ठिकाणी समाध्या पाहायला भेटत आहेत. हे पहा, एक, दोन, दोन समाध्या व असं त्याच्या बाजूला तटबंदी पाहायला भेटत आहे. हे पहा, ही अशी समाधी आहे. दोन समाधी अज्ञात वीरांच्या इथे अशा या पाहायला भेटत आहेत. तटबंदीचे वाड्याचे अवशेष आहेत. या बाजूला पाहिलं तर त्याही ठिकाणी खूप मोठ्या प्रमाणात आहेत. हे बघा, आपल्या सरळ हनुमानरायाचे मंदिर जायचं बघाय, त्याच्या अगोदर हा वाडा वगैरे पाहून येऊ. हे बघा, ही अशी खूप लांबपर्यंत या वाड्यांचे अवशेष आपल्याला असे पाहायला भेटत आहेत. असे हे झाड पाहिलं तर खूप भीती वाटत आहे या झाडाची. याचा या ठिकाणी एक, दोन आणि तीन वाडे समोरासमोर पाहायला भेटत आहेत, परंतु समोरसुद्धा एक आहे. संध्याकाळची वेळ आणि अडचण, त्यामुळे आपण जास्त रिस्क घेणार नाही. हे पहा, असे सलग लाईनीने आहेत. आत बघा, खूप लांबपर्यंत हे वाड्याचे अवशेष आहेत आणि पाच ते सहा वाडे एका ठिकाणी आहेत. हे याची उंची जर बघितली तर ही आठ ते दहा फूट उंच आहे. आता हनुमानरायाच्या मंदिरापाशी आपण आलो. हे पहा, या ठिकाणी हनुमानरायाचे मंदिर आहे. हे पहा, गणेश आणि हनुमानरायाचे खूपच सुंदर व अप्रतिम मंदिर आपणाला असं भेटत आहे या ठिकाणी पाहायला. व हनुमानरायाचे आणि गणेशाचे दर्शन घेऊन आपण परतीच्या प्रवासाला निघू.
रामदूत अतुलित बलधामा अंजनी पुत्र पवन सुत केसा महावीर विक्रम बजरंगी उमित निवास सुमत के संगी. जर तुम्ही या गडावर येत असाल तर माझं म्हणणं आहे की एक जणांनी न येऊन दोन ते चार जणांनी यावे. बाकी अडचण खूप आहे, त्यामुळून जेवढं हो होईल तेवढं आपण दाखवलेलं आहे व्हिडिओमध्ये. तर आपला आता संध्याकाळ झालेली आहे, तर आता आपण परतीच्या प्रवासाला निघूया. तर चला जाऊया.
हनुमानरायाच्या मंदिराच्या थोडं खाली आल्यानंतर आपणाला हे पहा अद्वितीय हा नजारा पाहायला भेटत आहे. दरवाजा हा असावा पूर्वीच्या काळी. हे पहा, आता शोधून काढलेला दुर्गसेवकांनी खूप चांगलं काम केलं आहे. हे पहा, बुरुज आहेत दोन्ही बाजूला व अशा हा त्या काळी महादरवाजा असावा. हे पहा, या बाजूने गेलेला दरवाजा असावा. खाली हा जो दरवाजा आहे तो वाडी बेलदार गावात आलेला रोड आहे. हे पाहू शकतो. आता दुर्गसेवकांनी खूपच सुंदर काम केलं आहे. हा या ठिकाणी दुर्ग संवर्धन करण्यात आलं आहे नवीन काळामध्ये. खूप सुंदर दरवाजा आहे. आता आपला महिपतगड पूर्ण नाही पण बऱ्यापैकी झाला आहे. सोबत दोन चार जणांचा जर ग्रुप असेल तर आमची जे ठिकाणं आहेत त्याही ठिकाणी जाऊ शकतो, परंतु आम्ही दोघं असल्यामुळं जास्त अडचणीच्या भागामध्ये जाऊ शकलो नाही. तरी पण आम्हाला जेवढं शक्य होईल तेवढं मी दाखवण्याचा प्रयत्न केला आहे. ह्या अशा पायऱ्या अशा गेल्या आहेत. इथून त्या काळी वर जाण्याचा मार्ग असावा. समोर गेल्यानंतर हे पहा वाड्याचे अवशेष दिसत आहेत असे, म्हणजे हा रस्ता असाच वर गेला असणार. हे गोमुखी पद्धतीचा दरवाजा आहे. पहा महिपतगडाचा व्ह्यू. पायऱ्या आहेत त्या. हा दरवाजा, हा हनुमानरायाचे मंदिर इथं आहे. हनुमानरायाच्या मंदिराकडे जात असताना आपणाला असं हे वाड्याचे आहे. हे पहा असे अवशेष पाहायला भेटत आहेत. हे जबरदस्त आणि अतिशय खूप मोठ्या प्रमाणात अवशेष आहेत. त्याही ठिकाणी अवशेष दिसत आहेत वासे. हे पहा सूर्य मावळतीला चालला आहे व संपूर्ण गड पाहून आपण परतीच्या प्रवासाला निघत आहे. जरूर आणि जरूर हा ट्रेक करावा हीच एक विनंती आहे. चला जरूर आणि जरूर केला पाहिजे. हे सर्व पाहत आपण आता आलो या बुरुजावर, जो आपणाला खालच्या गावातून खुणवत असतो. खेडचा भाग पाहायला भेटत आहे खाली, खेड mandangad भाग. आणि हा दिसत आहे वाडी बेलदारचा भाग. खाली जो दिसत आहे तो वाडी बेलदार गाव आहे. तो समोर sumargad व त्या बाजूला पाहिलं असा खाली तर तो rasalgad, हे वाडी बेलदार गाव व आपला किल्ला हा असा हे पाहू शकतोय. खूप खतरनाक अनुभव देऊन जाणारा किल्ला आहे हा. आपण
गडाचा सुखद अनुभव घेऊन आता आपण परतीच्या प्रवासाला निघत आहे.
आपला भगवा डोलाने या ठिकाणी फडकत आहे. खाली वाडी बेलदार गावामध्ये मुक्कामाला निघत आहे. दहा मिनिटात पोचून जाऊ खाली.